आज Khamang Kakadi बनवली, खूप छान तयार झाली. बनवायलाही अगदी सोपी आहे. आणि काकडीचं कसं आहे ना, कुठलीही रेसिपी बनवली ना तर ती छानच लागते. पण Khamang Kakadi बनवताना आहे ना, मी कशी बनवली ते सांगते. काकडीची सालं पूर्ण काढून घेतली आणि त्याची Kakadi ही चोचून घ्यायची. मग विळी असो किंवा सुरी असो, त्याच्याने आपण Kakadi ही चोचून घ्यायची असते. म्हणजे काय करायचं की हे बघा मी कसं करते, याच्यावरती सुरीने वगैरे किंवा विळीने असे कट मारायचे आणि मग नंतर वरून कापून घ्यायची. म्हणजे बारीक बारीक छान तुकडे तयार होतात. Kakadi किसली ना तर Khamang Kakadi छान लागत नाही, मग Kakadi किसून तुम्हाला कोशिंबीरच छान लागते. पण Khamang Kakadi बनवताना ही अशा पद्धतीने बनवायची की वरून कट करून घ्यायची. म्हणजे हे बघा एकदम बारीक बारीक असे काकडीचे तुकडे तयार होतात. अशा पद्धतीने Khamang Kakadi तयार करून घ्यायची, म्हणजे Kakadi कट करून घ्यायची. आता ह्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं. Khamang Kakadi बनवताना पूर्ण फक्त काकडीच असते, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे ओलसरपणा नसतो, त्यामुळे पूर्ण पाणी असं पिळून काढून टाकायचं. काकडीतलं पाणी पिळून काढलं ना की मग हे पाणी जे आहे ना ते एका वाटीत काढून तेही पिळून टाकायचं. छान लागतं बरं का ते पाणी प्यायलासुद्धा. पूर्ण काकडीतलं पाणी काढून घ्यायचं आणि हे पाणी एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. कोणाला तरी घरातल्यांना तुम्ही प्यायला द्यायचं किंवा स्वतः जरी पिऊन घेतलं ना तरी खूप थंड असतं हे पाणी आणि शरीराला खूप चांगलं असतं, हे फेकून नाही द्यायचं. मग एका ह्याच्यामध्ये आपल्या फोडणीच्या पात्रामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं. त्या तुपामध्ये तूप तडतडलं की मग गरम झालं की मग जिरे घालायचे आणि जिरे घालून झाले ते तडतडले की मग हिरवी मिरची घालायची. यात थोडंसं हिंग घातला ना तरी चालू शकतो, मी हिंग नाही घातलेला आहे इथे. आता हे जी फोडणी आहे ना ही आपल्या काकडीवरती आपण घालून घ्यायची. म्हणजे काय होतं ह्याच्याने म्हणजे जिरा आणि मिरचीचा खूप छान असा स्वाद येतो आपल्या Khamang काकडीला. आता ही कढईमध्ये थोडंसं Kakadi घालून ती कढई साफ करून घ्यायची. Khamang Kakadi खूप छान लागते. काकडीचा कुठलाही पदार्थ बनवला ना तर तो छानच लागतो. आणि उन्हाळ्यामध्ये कसं असतं, वेगवेगळे पदार्थ बनवण्यापेक्षा आणि काहीतरी आरबट चरबट खाण्यापेक्षा आहे ना असं सॅलड वगैरे बनवून दिलं ना मुलंही खुश होतात आणि जरा जेवणही जास्त जातं. आता इथे 1 चमचाभर मी साखर घालून घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. म्हणजे कसं जेवणामध्ये किंवा दुपारच्या वेळेमध्ये पण नुसतं सॅलडच दिलं ना तरी चालू शकतं. आता काय होतं उन्हाळ्यामध्ये खूप पाणी पाणी होतं, वरण भात भाजी पोळी हे रोजचे आयटम नको वाटतात खायला, काहीतरी वेगळं खायचं पण त्यात तेलकट पण नको. मग अशा पद्धतीने काहीतरी वेगळं बनवता येतं. व आता ह्याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर आंबटपणा हवा असेल तर Khamang काकडीमध्ये आपण दही घालत नाही, मग त्याची कोशिंबीर तयार होईल. त्यामुळे तुम्ही इथे लिंबू पिळून घेऊ शकता जर का आंबटपणा हवा असेल तर. पण ही अशीच नुसती Kakadi जरी बनवून खाल्लीत ना अप्रतिम लागते. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा, जेणेकरून तुम्हाला छान छान रेसिपीज बघायला मिळतील. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.